राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची पहिली यादी जाहीर. 5 उमेदवारांची या नावाची घोषणा. वर्ध्यातून अमर काळे लढणार. दिंडोरी भास्कर भगरे, बारामती सुप्रिया सुळे, शिरूर अमोल कोल्हे आणि अहमदनगर दक्षिण मधून निलेश लंके. शरद पवार राष्ट्रवादीने केली आज पहिली यादी जाहीर. यात महत्त्वाचं म्हणजे विदर्भातलं एक नाव आहे अमर काळे. वर्ध्यातून लढणार अमर काळे. जोरदार टक्कर होणार आहे वर्ध्यामध्ये. शरदचंद्र पवार पक्षाने दिला उमेदवार.